नमस्कार जय महाराष्ट्र मी तुषार खंदारे शिवसेना उपसप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आज आपण कर्णिक नगर कर्निक नगर समोरील महालक्ष्मी मंदिर हे कॉलचन कॉलेज हा रस्ता या रस्त्यावर आज दुसरा अपघात झालेला आहे आणि दुर्दैव ह्या गोष्टीचं वाटत कि टेनिस करताना महापालिका असो किंवा संबंधित ठेकेदार कंत्राटदार असो नागरिकांच्या जीवाशी खेळ त्यांनी केलेला आहे आज आपण बघतो दोन्ही बाजून रस्ता आहे तिकडून तुम्ही बघू शकता तिकडून बघू शकता तर रस्त्याला या गटारीसाठी सिक्युरिटी म्हणून ही प्लास्टिकची पट्टी लावलेली आहे नव्हतं त्या नाही बाजूला बांबू आत्ता सावलेला आहे त्या बाजूला पट्टी पण नव्हती आज दुसरा माणूस दगावता दगावता वाचलेला आहे त्या माणसाचं तुम्ही जर वय तर माणसाचा पन्नासीतला माणूस असून पोहता येत आहे फक्त ह्या ते माणूस ह्या काही हा माणूस हा व्यक्ती पडला होता ह्याच्या आतमध्ये पंधरा फूट आत पाणी आहे हा खड्डा जे वीस फुटाचा खड्डा आहे त्याच्या खाली पंधरा फूट अजून पाणी आहे या माणसाला पोहता येतं म्हणून ते वरू शकले नाही तर आज यांना यांचा प्राण होऊ लागला असता आज महापालिका असो संबंधित ठेकेदार असो यांना न्याय कोण देणार यांची आज गाडी यांचं पाकिट यांचं मोबाईल सगळं आतमध्ये आणि विशेष म्हणजे सांगण्यासारखी बाब आज अग्निशामक दल असो किंवा आपलं महाराष्ट्र पोलीस असो यांचं भरपूर प्रमाणात सहकार्य मिळालं फोन केल्यावर दहा ते पंधरा तरी तर लगेच धाव घेतली पण संबंधित घटनेनंतर आज दुसरी आज दुसरी घटना संबंधित घटनेनंतर महापालिकेचा एकही अधिकारी आलेला नाही आणि याची दखल घेतलेली नाही आता ही घटना होऊन सुद्धा अर्धा ते पाऊन मिनिमम एक तास तरी ही घटनाहून वेळ झालेला आहे तरी या संबंधित ना वसाहतीमधील नागरिकांची सुद्धा भरपूर तक्रार आहेत तरी महापालिकेने याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि दोन घटना घडलेल्या आहेत तिसरी घटना होऊन कुणाला तरी जीव गमू गमवावं लागावा अशी वेळ येऊ देऊ नये की माझी नंबर मी वसंत गोत्तीगोंडा राहतो आशुत चौकात मी महालक्ष्मी मंदिर ते आपलं कन्नगर या रोडने येत होतो तेवढ्यात ते माझ्या समोरनं एक लक फोर व्हीलरचं लक्क प्रकाश आलं आहे तर प्रकाशाला मला काय डोळ्याला अंदूक दिसलं ते काय मला कळालं नाही आणि मी या कट्ट्यात पडलो पूर्ण आणि माझं बाईक आणि माझं मोबाईल आणि माझं पाकिट सुद्धा यात पडलं आणि मला पोहता येतं म्हणून मी वरपर्यंत आलो अंधा येते बहुतेक पाणी एक पंधरा फूट पाणी असेल आतमध्ये पंधरा फूट पाणी फूट पाणी आणि खड्डा कमीत कमी एक पंचवीस तीस फूट खड्डा असेल ते वसंत बुद्धी पोंडा यांना लक्ष्मी चौकातून येताना कन्या रोडला त्यांचा म्हणजे इथं जेणेचा कटा मारलेला आहे काय त्यांना ये समोर येताना कार अपर अप्परटिपर ते लाईट मारल्यामुळं त्यांना कळालं नाही ड्रेनेजचा खड्डा मारलेला आहे महानगरपालिकेने ते आठवडा कमीत कमी तीन ते चार महिना झाले आहे ते पहिलेही हे झालं आहे आता खड्डा मारून एक आठवडा झाला आहे ह्याच्या अगोदर दोन पोरं पडले आहेत त्यांनी ते एक शिलून ॲडमिट आहे आता ह्याच्यामध्ये आता आमचा माणूस ते पडलेला आहे आमचा पाहुणा तुमचं नाव काय रमेश दारा